पंढरपूर नगर परिषदेच्या सन 2024-25 या आर्थिक वर्षाकरिता शासन निर्देशानुसार शिलकी अंदाजपत्रक मंजूर करण्यात आले असून मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत जाधव यांनी नगर परिषदेचे प्रशासक सचिन इथापे यांच्याकडे अंदाजपत्रक सादर केले होते. यानुसार नगर परिषदेचे 3,39,000चे कोणतेही दरवाढ नसलेले शिलकी अंदाजपत्रक मंजूर झाले आहे. यामध्ये शहरातील विविध विकास कामे करणे यासाठी मोठ्या प्रमाणात तरतूद करण्यात आलेली आहे. नागरिकांना जास्तीत जास्त चांगल्या सुविधा मिळाव्यात या हेतूने पुढील वर्षासाठी खालीलप्रमाणे अंदाजपत्रकामध्ये तरतूद करण्यात आली आहे. सन 2024-25चे अंदाजित वार्षिक उत्पन्न आरंभीच्या शिलकेसह 224.37 कोटी असून अंदाजित खर्च आहे 224.34 कोटी. या वर्षाअखेरीस अंदाजित 3.39 लाख शिल्लक राहील. यामध्ये अंदाजित महसुली जमा 82.55 कोटी होईल व अंदाजित महसुली खर्च 99.52 कोटी इतका होईल. तसेच अंदाजित भांडवली जमा 121.60 कोटी इतका होईल. अंदाजित भांडवली खर्च 124.81 कोटी इतका होईल. पुढील वर्षामध्ये खालीलप्रमाणे कामासाठी निधीची तरतूद करण्यात आलेली आहे. स्मशानभूमी सुधारणा 25 लाख, गटारे व नाले नवीन 25 लाख, सिमेंट कॉन्क्रीट रस्ते 1 कोटी, डांबरी रस्ते 1 कोटी, नवीन पाईप 30 लाख, नवीन इमारत 20 लाख, 15व्या वित्त आयोग 5 कोटी, मागासवर्गीय दुर्बल घटक 5% 15 लाख, महिला बालकल्याण विकास 5% 15 लाख, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे दलितेतर वस्ती सुधारणा अनुदान 2 कोटी, नगरोत्थान राज्यस्तर रस्ते विकास 30 कोटी, नगरोत्थान राज्यस्तर पाणी पुरवठा योजना 30 कोटी, जिल्हास्तर 5 कोटी, अल्पसंख्याक बहुलक्षेत्र विकास कार्यक्रम जिल्हास्तर 10 लाख, तीर्थक्षेत्र विकास आराखडा अनुदान 50 लाख, वैशिष्ट्यपूर्ण योजना 5 कोटी, अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांसाठी घरकुल योजना 6 कोटी, प्रधानमंत्री आवास योजना 5 कोटी, विशेष रस्ता अनुदान 5 कोटी, विशेष वैशिष्ट्यपूर्ण अनुदान 10 कोटी, यमाई तलाव सुशोभीकरण 10 लाख, पुतळ्यांकरिता चबुतरा 50 लाख, उद्यान विकास आणि सुधारणा 20 लाख, दिव्यांग कल्याण निधी 15 लाख, सार्वजनिक मुतारी 5 लाख, जलकुंभ दुरुस्ती 25 लाख, हातपंप दुरुस्ती 15 लाख याप्रमाणे अंदाजपत्रामध्ये प्रमुख तरतूद करण्यात आली आहे व इतरही अनेक तरतुदी या अंदाजपत्रकामध्ये करण्यात आलेल्या आहेत. सदरचे अंदाजपत्रक लेखापाल अभिलाषा नेरे व लेखापाल गणेश धारूरकर यांनी तयार केले होते.